मित्रांनो, मी अमन जमीर मोहनावाले आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आधी हे फोटो पहा. तर मित्रांनो, तुम्ही सध्या फेसबुक, इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअपवर असे फोटो नक्कीच पाहिले असतील, ज्यात एखादी व्यक्ती प्रोफाईलच्या फ्रेममधून बाहेर डोकावत असल्यासारखी दिसते. असा थ्री डी फोटो पाहून आपल्यालाही वाटतं की आपला पण असाच एक भारी फोटो असावा. पण मग प्रश्न पडतो की हे बनवायचं कसं? तर यासाठी कॉम्प्युटर लागेल का किंवा कोणते तरी अवघड ॲप वापरावे लागेल का? तर हा प्रश्न तुमच्या मनात असेल तर थांबा, आज मी तुमच्यासाठी एक अशी जबरदस्त ट्रिक घेऊन आलो आहे ज्याद्वारे तुम्ही स्वतःच तुमच्या मोबाईलवरून फक्त एका मिनिटात असा थ्री डी viral photo बनवू शकता. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता थेट व्हिडिओला सुरुवात करूया. पण एक विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित समजेल आणि सर्व स्टेप्स फॉलो केल्यानंतर तुमचा पण असाच एक जबरदस्त थ्री डी फोटो नक्कीच बनून जाईल. सोबतच काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा आणि सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण सबस्क्राईब करणं खूपच सोपं आहे. तर चला मग सुरू करूयात हा महत्त्वाचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आपल्याला ही जादू करण्यासाठी मदत करणार आहे गुगलचं एक शक्तिशाली टूल, ज्याचं नाव आहे google gemini. घाबरू नका, नाव जरी नवीन असलं तरी प्रक्रिया अगदी सोपी आहे. जसं चॅट जीपीटी असतं तसंच हे गुगलचं google gemini आहे. तर मी जसं सांगतो तशा स्टेप्स फॉलो करा, नक्कीच तुमचा एक जबरदस्त शानदार थ्री डी फोटो तयार होईल. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील गुगल प्ले स्टोअरवर जाऊन google gemini हे गुगलचे ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यावं लागेल. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर त्याला ओपन करावं. त्याला ओपन केल्यानंतर हे ॲप्लिकेशन ओपन होऊन जाईल. तर या ठिकाणी जर तुमचं अकाउंट लॉग इन नसेल तर सर्वप्रथम लॉग इन करून घ्यावं. लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. ईमेल I डीद्वारे तुम्ही लॉग इन होऊ शकता. तर अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर आता या ठिकाणी पहा, सर्वप्रथम तुम्हाला तुमचा फोटो निवडायचा आहे. तर या ठिकाणी प्लसचा आयकॉन दिसत असेल त्यावर क्लिक करावं आणि या ठिकाणी तुम्ही कॅमेऱ्यानं स्वतःचा फोटो घेऊ शकता किंवा गॅलरीमधून तो अपलोड करू शकता. तर तुमची गॅलरी सिलेक्ट करून तुमचा जो फोटो असेल तो या ठिकाणी घेऊन घ्यावा. तुमचा हा फोटो, जसं की आपण आपला फोटो निवडलाय, फोटो निवडल्यानंतर आता फोटो अपलोड होऊन जाईल आणि त्यानंतर तुम्हाला मी जे प्रॉम्प्ट दिलेला आहे, जी सूचना आपल्याला द्यावी लागते या फोटो बनवण्यासाठी, ती सूचना या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल. तर त्या ठिकाणी तुम्हाला ही सूचना कॉपी करून इथं पेस्ट करायची आहे. तर ही पेस्ट होऊन जाईल. अशा प्रकारे आपण आपली सूचना पेस्ट केली. त्यानंतर इथं इमेज म्हणून तुम्हाला बनाना दिसेल, इथं बनाना इमेज, त्यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केलं तरच एक फोटो चांगला बनेल. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आता फक्त सेंड बटनावर क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी समोर हा सेंडचा बटन दिसेल, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर आता आपला फोटो या ठिकाणी जनरेशनला जाईल आणि काही सेकंदातच, अगदी एका मिनिटाच्या आत तुमचा फोटो तयार होऊन जाईल. तर आपला फोटो आपण या ठिकाणी तयार होईपर्यंत थोडंसं वाट पाहूयात. तर पहा, आता फोटो तुम्ही जेवढा स्पष्ट टाकसाल तेवढाच फोटो तुमचा चांगला आणि दर्जेदार येईल. तर पाहू शकता, अगदी काही सेकंदाच्या आत आपला फोटो आलेला आहे. तर बऱ्याच वेळा काय होते की फोटोची क्वालिटी थोडी कमी होते, परंतु आपण त्या फोटोला डाउनलोड करायचं आणि त्याला एखाद्या एनहान्स मॉडेलवर जाऊन, अर्थात पिक्सआर्टमध्ये किंवा मग तुमच्या मोबाईलमध्येच गॅलरीमध्ये एनहान्सचा ऑप्शन असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्याला एनहान्स करू शकता. तर या ठिकाणी वर डाउनलोडचा ऑप्शन दिसेल, त्याला डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर आपला फोटो आपल्या गॅलरीमध्ये डाउनलोड होऊन जाईल. त्याला आपण ओपन करून पाहू शकता. ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे तुमचा फोटो दिसेल. तर बघा किती सोपी प्रक्रिया आहे. तुम्हाला ही प्रक्रिया समजली असेल याची खात्री मी बाळगतो. काही अडचण आल्यास कमेंट करून नक्की विचारा आणि प्रॉम्प्ट व्हिडिओच्या खाली देण्यात आलेला आहे. तर यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात की विराट कोहली सोबत किंवा इतर जे प्रसिद्ध व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत सेल्फी कसा घ्यायचा, तो व्हिडिओ कसा बनवायचा. तर आशा करतो की तुम्हाला सर्व माहिती समजली असेल. तर मित्रांनो, पाहिलं तुम्ही किती सोपी पद्धत आहे. आता तुम्ही सुद्धा तुमचे असेच आकर्षक थ्री डी फोटो बनवून सोशल मीडियावर टाकू शकता आणि मित्रांना आश्चर्यचकित करू शकता. तर कधी कधी असं होऊ शकतं की ए आय तुमचा चेहरा थोडासा बदलू शकतो. जर असं झालं तर पुन्हा एकदा प्रयत्न करा किंवा तुमचा दुसरा अधिक स्पष्ट फोटो वापरा. जितका चांगला तुमचा फोटो असेल तितकाच चांगला परिणाम तुम्हाला मिळेल. आता प्रॉम्प्ट तुम्हाला जर पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये प्रॉम्प्ट देण्यात आलेले आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला प्रॉम्प्ट मिळून जाईल. तर मित्रांनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुमच्यासाठी उपयुक्त ठरला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक न करायला विसरू नका आणि हो, ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबासोबत नक्की शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा असेच फोटो बनवू शकतील. तर आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर आम्ही शेती, शासकीय योजना आणि अशाच नवनवीन तंत्रज्ञानाची माहिती सोप्या मराठी भाषेत घेऊन येत असतो. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं लाल बटन दाबून बाजूची घंटी नक्की दाबा. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.